नमस्कार मंडळी, चहा आवडत नाही असे म्हणणारी एकही व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. काहीजण तर चहा पिण्यासाठी फक्त निमित्त शोधत असतात. ज्यावेळी पाहुणे आपल्या घरी येतात त्यावेळी त्यांना चहा दिल्याशिवाय त्यांचं आदरातिथ्य झाल्यासारखं वाटतच नाही. आजकाल आपण पाहतो की ठिकठिकाणी नाक्यावर किंवा चौकात सेंद्रिय गुळाच्या चहाच्या टपऱ्या आपल्याला पाहायला मिळतात. प्रवास करणारी लोकंसुद्धा चहाची टपरी पाहून बरोबर गाडी थांबवतात आणि गरमागरम चहा पिऊन पुढचा प्रवास करतात. तसाच सेंद्रिय गुळाचा चहा आज आपण करणार आहोत. त्यासाठी मी 4 चमचे सेंद्रिय गूळ, 2 चमचे चहापूड, अर्धा चमचा वेलचीपूड, आले आणि गवती चहा घेतलेला आहे. प्रथम आपण गॅसवर एका बाजूला एका भांड्यामध्ये 2 कप दूध गरम करायला ठेवूया आणि दुसऱ्या बाजूला चहाच्या पातेल्यात 2 कप पाणी गरम करायला ठेवूया. त्यामध्ये प्रथम गवती चहा अगदी बारीक कापून टाकायचा. त्यानंतर अर्धा चमचा किसलेलं आलं घालायचं आणि आपला मुख्य घटक म्हणजे सेंद्रिय गूळ 4 चमचे घालायचा. त्यानंतर 2 चमचे चहापूड घालायची. सेंद्रिय गूळ आयुर्वेदिक असल्यामुळे रोज गुळाचा चहा प्यायला काहीच हरकत नाही. साखरेपेक्षा गुळाचा चहा आरोग्यासाठी अतिशय चांगला. नंतर चहा चमच्याने चांगला ढवळून घ्यायचा. गवती चहा, आले आणि चहा पावडर चांगली शिजू द्यायची त्याच्यामध्ये, म्हणजे त्याचा अर्क सगळा पाण्यामध्ये उतरतो आणि चहाला टेस्ट चांगली लागते. आणि सर्वात शेवटी पाव चमचा वेलची पूड घालायची. 2 ते 3 मिनिट चहा चांगला उकळून घ्यायचा. शक्यतो चहासाठी पांढरा पिवळा असा गूळ वापरायचा नाही, कारण त्याच्यामध्ये फार केमिकल वापरलेली असतात. सेंद्रिय गूळ काळा असतो, त्याच्यामध्ये केमिकल जास्त वापरलेली नसतात. इकडे आपले दूधसुद्धा उकळी आलेलं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा. त्यानंतर हे उकळतं दूध आपल्याला उकळत्या चहामध्ये घालून घ्यायचं आहे. असं केल्यानं दूध अजिबात फाटणार नाही. प्रत्येकाचा हाच प्रॉब्लेम असतो की गुळाच्या चहामध्ये दूध घातल्यानंतर ते दूध फाटतं आणि चहा खराब होतो. पण माझ्या पद्धतीनं जर तुम्ही चहा केला तर हा प्रॉब्लेम अजिबात येणार नाही. बघा, दूध घातल्यानंतरसुद्धा आपला चहा उकळतो आहे. गुळाचा चहा तयार झाल्यानंतर गरम गरमच पिऊन टाकायचा, कारण थंड झाल्यानंतर जर तुम्ही परत गरम करायला गेलात तर हा चहा फाटण्याची शक्यता असते. दूध घातल्यानंतर अर्धा ते 1 मिनिट हा चहा उकळून घ्यायचा आणि नंतर गॅस बंद करायचा. या ठिकाणी आपला मस्त असा चहा तयार झालेला आहे. त्याचा कलर आणि सुगंध फारच छान आहे. चहामध्ये गुळाचे आणि चहा पावडरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्ही पण असा सेंद्रिय गुळाचा चहा करून बघा आणि मला सांगा कसा झाला ते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Smart kitchen चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चला सगळेजण गरमागरम चहा प्यायला या.